श्रीमती राधिकाबाई मेघे महिला शिक्षण संस्थाद्वारा संचालित एसओएस कब्स मध्ये मुलांना स्वतःबद्दल आणि ज्ञानेंद्रियांची संपूर्ण माहिती व्हावी या हेतूने ज्ञानेंद्रियांची ओळख कार्यशाळा घेण्यात आली. त्यामध्ये प्री प्रायमरीच्या मुलांना विविध वस्तू आणि फळभाज्यांद्वारे गंध, स्पर्श, चव, श्रवण आणि दृश्य याबद्दल विविध वस्तूंद्वारे ओळख करून देण्यात आली. त्यामध्ये मुलांनी सहज आणि सोप्या पद्धतीने व खेळाखेळामध्ये आपले ज्ञान वाढविले. शाळेने घेतलेल्या या कार्यशाळेत विद्यार्थ्यांसोबतच पालकांनी सुद्धा सहभाग घेतला. या कार्यशाळेच्या निमित्ताने शाळेचे पालक निलेश गाडे यांनी शाळेला वृक्षदान करून त्यांचे शाळा परिसरातील मंगलधाम, कलोतीनगर, बगीचा या ठिकाणी शाळेच्या पर्यवेक्षिका श्वेता शहा आणि पालक मनीष सोळंके, मोनिश टालकी आणि अंकुश देशमुख यांनी रोपण सुद्धा केले. विद्यार्थी आणि पालकांच्या या सहभागामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्वतःबद्दल आणि पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण झाली. या कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनाबद्दल पालकांनी शाळेचे कौतुक केले आणि अशा खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थी अधिक सक्षमपणे शिकू शकतात असा विश्वास दर्शविला. या कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनाकरिता पर्यवेक्षिका श्वेता शहा यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांनी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. Vidarbha news bureau, Amravati.